अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला शाखा सेलू, कैलासवासी सौभाग्यवती दुर्गाताई कुलकर्णी आणि श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशाला आयोजित तालुकास्तरीय कथाकथन स्पर्धा वर्ष 20वे. या कथाकथन स्पर्धेमध्ये कुमारी अक्षरा गजानन पवार हिने सादर केले अतिशय उत्कृष्ट असे कथाकथन.
उद्योगपतीचा मुलगा कॉलेजच्या शेवटच्या वर्षाच्या परीक्षेची तयारी करत होता. वडिलांनी परीक्षेविषयी विचारले असता मुलगा म्हणाला, बाबा, कदाचित मी कॉलेजमधून पहिला येऊ शकतो आणि जर मी कॉलेजमधून पहिला आलो तर मला आवडलेली महागडी कार तुम्ही मला घेऊन देताल का? वडील अगदी खुशीत म्हणाले, हो, का नाही देणार. आणि त्यांना ते शक्य देखील होतं, कारण त्यांच्याकडे भरपूर पैसा होता, संपत्ती होती. मुलाच्या परीक्षा झाल्या. काही दिवसानंतर निकाल सुद्धा लागला आणि मुलगा हा कॉलेजमधून पहिला आला होता. कारण वडील आपल्याला आवडलेलं गिफ्ट आपल्याला घेऊन देणार या खुशीत तो खूप अभ्यास करायला लागला होता. तो स्वप्नातच ती महागडी कार चालवायचा. ती कार त्याला केव्हा मिळेल असं त्याला झालं होतं आणि आता तर ती कार त्याला मिळणारच या खुशीत तो वडिलांकडे गेला. वडिलांनी त्याला पाहताच अगोदर एक घट्ट मिठी मारली आणि मित्रांनो, त्या मिठीत होता ती मायेचा आणि प्रेमाचा ध्यास. आनंद अश्रूने भरलेल्या डोळ्याने वडील मुलाकडे पाहत होते. मुलाने वडिलांना विचारलं, बाबा, माझं गिफ्ट कुठे आहे? वडिलांनी त्याच्या हातात एक कागदात गुंडाळलेली वस्तू ठेवली आणि म्हणाले, हे घे तुझं गिफ्ट. मुलगा अगदी आश्चर्याने वडिलांकडे बघत होता. मुलाचा चेहरा होता, तो खूप नाराज झाला. पण वडिलांना काहीही न बोलता तो आपल्या खोलीत गेला. खोलीत गेल्यावर त्याने ती कागदात गुंडाळलेली वस्तू उघडली आणि त्याचा एकदा पृष्ठभाग पाहूनच त्याने ती वस्तू खाली ठेवून दिली. आणि मित्रांनो, ते होतं रामायणाचं पुस्तक. बाबा, बाबा, मला दिलेला शब्द कसा मोडू शकता? या रागात त्याने बाबांना एक पत्र लिहिलं. पत्रात लिहिलं, बाबा, तुम्ही मला आवडलेलं गिफ्ट न देता हे रामायणाचं पुस्तक दिलं. नक्कीच तुमच्या मनात काहीतरी असेल, पण मी हे घर सोडून जात आहे आणि मी तेव्हाच वापस येईल जेव्हा मी स्वतः खूप पैसा कमवेल, श्रीमंत होईल. माझ्यावर प्रेम करत असाल तर मला शोधायचाही प्रयत्न करू नका. पत्र आणि रामायणाचं पुस्तक मुलाने तिथंच ठेवून तो निघून गेला. काही वर्ष निघून गेली. मुलगा हुशार होता. लवकरच खूप श्रीमंत झाला. त्याला कधी कधी बाबांची आठवण यायची हो, पण बाबांविरुद्धचा राग त्याला बाबांपासून दूर करायचा. आईनंतर बाबांना कोण होते? मीच ना. मग त्यांनी माझी एवढीशी इच्छा पूर्ण केली नाही. या रागात तो बाबांशी भेटायचं टाळायचा.
पण मात्र एक दिवस असा आला ज्या दिवशी मुलाला अस्वस्थ वाटत होतं. त्याला वडिलांजवळ जाऊन एक घट्ट मिठी मारावीशी वाटत होती, कारण त्याला त्याची चूक कळत होती. अरे, आपण एवढ्याशा क्षुल्लक कारणामुळे बाबांपासून दूर झालो, त्यांना दुःख दिलं, याचे त्याला आता लाज वाटत होती. तो टाटकन उठला, गाडी काढली आणि खूप महिन्यांचा प्रवास करून तो घरी पोहोचला. पोहोचल्या पोहोचल्या त्याने बाबा बाबा अशी हाक मारायला सुरुवात केली, पण बाबा कुठेच दिसत नव्हते. आणि तेवढ्यातच त्याचं लक्ष देवघराच्या भिंतीवर गेलं आणि देवघराच्या भिंतीवर त्याने जे पाहिलं ते पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली, डोक्यात मुंग्या भिनभिन करायला लागल्या, खूप रडू येत होतं. आणि मित्रांनो, त्या देवघराच्या भिंतीवर होता ते त्याच्या वडिलांचा फोटो, तोही हार घालून. मुलगा खूप जोरजोरात रडत होता. रडण्याचा आवाज ऐकून तिथे नोकर आला. नोकर म्हणाला, साहेब, तुमचे वडील 10 दिवसापूर्वीच दुःखात अंतःकरणाने देवाघरी निघून गेले. जाताना फक्त तुमचाच शब्द होता तोंडात की माझा बाळ येईल मला भेटेल, माझा बाळ येईल मला भेटेल. या बापाच्या प्रेमाला तुम्ही दुःखाची ठोकर दिली साहेब, या बापाच्या प्रेमाला तुम्ही दुःखाची ठोकर दिली. मुलाला बोलताना नोकराला सुद्धा रडू येत होतं. मुलगा धापकन जमिनीवर पडला आणि तेवढ्यातच त्याची नजर बाबांनी दिलेल्या रामायणाच्या पुस्तकावर पडली. तो उठला, त्याने ते रामायणाचं पुस्तक उघडलं आणि त्याच्या एकदम पहिल्याच पेजावर गाडीची चावी आणि गाडीचं भरलेलं बिल होतं. हे पाहून मुलाला तर आणखीनच रडू येत होतं. पण मित्रांनो, वेळ मात्र निघून गेली. आजच्या या गोष्टीतून आपण काय शिकलो? मित्रांनो, गोष्ट नात्याची असो वा कोणतीही असो, त्यातली वेळ एकदा निघून गेली ना, ती पुन्हा परत येत नसते. शेवटी जाता जाता एवढंच म्हणते, वक्त से लड़कर जो नसीब बदल दे, वक्त से लड़कर जो नसीब बदल दे, इंसान वही जो तकदीर बदल दे. कल क्या होगा ये कभी मत सोचो, कल क्या होगा ये कभी मत सोचो, क्या पता वक्त भी अपनी तकदीर बदल दे, क्या पता वक्त भी अपनी तकदीर बदल दे.